देशात एकदा का आधार कार्ड तयार झालं की सुटकेचा निश्वास सोडला जातो, कारण सर्व सरकारी कामांसाठी आधार कार्ड अत्यावश्यक दस्तऐवज आहे. त्याच्याशिवाय पान हलू शकत नाही. यावरून आधार कार्डचं महत्त्व अधोरेखित होतं. पण मंगळवारी बिहारच्या मतदार याद्यांप्रकरणी सुरू असलेल्या एका सुनावणीत सर्वोच्च न्यायालयाने आधारबाबत आपलं स्पष्ट मत मांडलं. आधार हा ओळखीचा पुरावा होऊ शकत नाही, त्यातही पडताळणीनंतरच ते स्वीकारले पाहिजे. मतदार पात्रता सिद्ध करण्यासाठी आधार पुरेसा नाही, असेही न्यायालयाने स्पष्ट केले. न्यायालयाने म्हटले की आधार कायद्यातही ते पुरावा म्हणून मानलं गेलेले नाही. त्यामुळे आता चर्चांना उधाण आले. जर आधार ही आपली ओळख नसेल तर सरकारी योजनांमध्ये ग्राह्य धरलं जातं, त्याचं पुढं काय होणार? रेशनिंग कार्डपासून पेन्शन योजना ते लाडकी बहीण योजनेसाठी आधार कार्ड अनिवार्य आहे. अशा स्थितीत न्यायालयाने दिलेल्या निकालामुळे सरकारी योजनांवर परिणाम होऊ शकतो, अशी चर्चा आता सोशल मीडियावर रंगली आहे. कायदा काय सांगतो? रेशन कार्ड, पेन्शन, बँक खातं, gas subsidy, DBT transfer, mobile SIM, banking KYC, Ladki Bahin योजना आणि इतर सरकारी योजनांसाठी आधार कार्ड आवश्यक आहे. आधार कायदा 2016 नुसार आधार हा ओळख आणि पत्त्याचा पुरावा असू शकतो, पण कायद्याने अनिवार्य केल्याशिवाय आधार क्रमांक नसल्यामुळे कोणालाही सेवा नाकारता येत नाही. 2018 मध्ये दिलेल्या निर्णयात सर्वोच्च न्यायालयाने म्हटले की आधार अनेक सरकारी योजनांमध्ये वापरता येतो, परंतु सर्व सेवांसाठी ते अनिवार्य करता येत नाही. दुसरीकडे मुंबई हायकोर्टाने देखील एका सुनावणी दरम्यान या दस्तऐवजाबाबत महत्वाचं मत मांडलं. न्यायालय म्हणते की आधार, पॅन आणि मतदार ओळखपत्र हे नागरिकत्वाचा पुरावा असू शकत नाही. या संपूर्ण प्रकरणाबाबत उच्च न्यायालयाने नागरिकत्व कायदा 1955चा दाखला दिला. हे संपूर्ण प्रकरण बांगलादेशातून बेकायदेशीरपणे भारतात प्रवेश केलेल्या व्यक्तीला जामीन देण्याशी संबंधित होतं. यावर तुमची प्रतिक्रिया काय, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.